छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी होत असताना एवल्यातील शालेय विद्यार्थी ऋषिकेश वाघ यांनी शिवाजी महाराजांना प्रिय असलेली कवड्याची माळ या कवड्यांवरच शिवाजी महाराजांचे उभे चित्र रेखाटन करत शिवनेरी किल्ला व राजमुद्रा देखील या कवड्यांवर आपल्या हाताच्या साह्याने रेखाटले आहे याकरता या, या विद्यार्थ्याला आठ तासांचा कालावधी लागला असून कवड्यांवर शिवाजी महाराज रेखाटून अनोख्या पद्धतीने या विद्यार्थ्यांनी शिवजयंती साजरी केली आहे दरवेळेस मला प्रेक्षकांपुढं लोकांपुढं काहीतरी नवीन कला सादर करण्याची उत्सुकता राहते आता मागच्या वेळेस मी आपला साखरा राहतो म्हणजे बत्ताचा बत्ताशावर महालक्ष्मीचे आणि धनकुबेचे चित्र रेखाटन केलं तशी याही याही वेळेस माझ्या डोक्यात अशी कल्पना सुचली की अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आपले प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज तर त्यांना अतिशय प्रिय असणारी गोष्ट म्हणजे ती म्हणजे कवड्याची माळ तर माझ्या डोक्यात अशी कल्पना सुचली की त्या कवडीच्या माळेवर आपण चित्र रेखाटन करू बा छत्रपती शिवाजी महाराजांचं आता मी तीन चित्र रेखाटन केलेले एका कवडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र रेखाटन केलंय एका ज्यावर शिवाजी महाराजांचं शिवनेरे केल्यावर जन्मस्थान आहे ना ते सुद्धा रेखाटन केलंय आणि आपली राजमुद्रा आहे ती सुद्धा रेखाटन केलेली आहे आज शिवजयंती असल्यामुळं मी हे चित्र रेखाटन साई साईज्योती मुळव्या हॉस्पिटल आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे